नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील पोर्शे कार अपघातातील अल्पवयीन कारचालक मुलाचे वडील ब्रह्मा रियालिटीचे संचालक विशाल अग्रवाल यांच्या महाबळेश्वरमधील हॉटेलवर प्रशासनानं बुलडोझर चालवलाय. विशाल अग्रवाल यांचं महाबळेश्वरमध्ये एम पी जी क्लब नावाचं हॉटेल आहे. हेच हॉटेल अनधिकृत असल्याचं उघड झालं होतं. आश्चर्याची गोष्ट म्हणजे हे हॉटेल चक्क सरकारी जागेवर उभारण्यात आलं होतं. त्यामुळं आता या हॉटेलवर स्थानिक प्रशासनाकडून बुलडोझर चालवण्यात आला असून हॉटेल जमीनदोस्त करण्यात आलं आहे. या हॉटेलवर ज्यावेळी कारवाई केली तेव्हाचीच ही दृश्य आहेत. जेसीबीच्या साहाय्याने हे हॉटेल जमीनदोस्त करण्यात आलं असून हे हॉटेल सरकारी जागेत उभारण्याची परवानगी कुणी दिली आणि कुणाच्या आश्रयानं हे हॉटेल इतके दिवस सुरू होतं असे प्रश्न आता उपस्थित होत आहेत.
आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknathshinde, पालकमंत्री शंभूराज देसाई व जिल्हाधिकारी जितेंद्र दुड्डे यांचे आभार मानतो की दिलेल्या शब्दाप्रमाणे त्यांनी आज बुलडोझर चालवला आहे. अग्रवाल कुटुंबाच्या प्रॉपर्टीवरती बुलडोझर चालवला आहे. माझी ही मागणी आहे की ती प्रॉपर्टी मिळकत जी आहे ती शासन जमा करण्यात यावी, अग्रवाल कुटुंबांना परत देण्यात नाही यावी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.